नमस्कार शेतकरी मंडळी, आज पिंपळगाव बसवंत आणि पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज पुणे बाजार समितीमध्ये 21,950 क्विंटल कांद्याची आवक झाली. यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 3600 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2600 रुपयांनी झाली. आज पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1600 रुपये मिळाला. मंडळी, हे होते पुणे बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. आता पाहूयात पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 15,300 क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2352 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 1850 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1100 रुपये मिळाला. मंडळी, हे होते पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील लाल कांद्याचे आजचे ताजे कांदा बाजार भाव. पाहूयात पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये 540 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव 2700 रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री 2300 रुपयांनी झाली. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव 1200 रुपये मिळाला. मंडळी, हे होते पुणे आणि पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.